नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून लोहगड किल्ल्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची संस्कृती ही अगदी साता समुद्रापार पोहोचलेली आहे. महाराष्ट्र हा सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेले एक राज्य आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचे अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मरण आपल्याला सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या अनेक डोंगररांगा आणि गडकोटांच्या माध्यमातून होत असते. गडकोट ही स्वराज्याची संपत्ती होय. गडकोटाच्या ऐतिहासिक माहितीच्या या व्हिडिओमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आजच्या भागामध्ये आपण लोहगड या महत्त्वपूर्ण किल्ल्याबद्दल माहिती बघणार आहोत. लोहगड किल्ल्याची ऐतिहासिक महती. काही दस्तऐवजांच्या आधारे असे प्रतीत होते की हा किल्ला सुमारे सातशे वर्षापूर्वी सूरजमल या राजाद्वारे बांधण्यात आलेला आहे. या किल्ल्यावर सातवाहन, यादव, चालुक्य, राष्ट्रकूट इत्यादी वंशांनी राज्य केलेले आहे. जेव्हा इसवी सन चौदाशे एकोणनव्वदमध्ये मलिक अहमदद्वारे निजामशाहीची सुरुवात झाली, त्यावेळी त्यांनी जिंकून घेतलेल्या बऱ्याचशा किल्ल्यामध्ये लोहगडाचाही समावेश होता. मात्र स्वराज्य स्थापनेनंतर छत्रपतींनी सोळाशे सत्तावन्नमध्ये विसापूर किल्ल्यासह लोहगड ताब्यात घेतला आणि लोहगडावर स्वराज्याची पताका फडकू लागली. मात्र मोगलासह लढाई होत असताना आपल्या सैन्याचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह करण्याचे ठरवले. या तहामध्ये पुरंदर किल्ल्यासह इतर तेवीस किल्ले मुघलांना देण्याचे ठरले. यामध्ये लोहगड या किल्ल्याचा देखील समावेश होता. तहाच्या अंतर्गत मोगलांकडे गेल्यानंतर मोगलांनी लोहगडावर केवळ पाचच वर्षे राज्य केले आणि तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी पुन्हा लोहगडाला स्वराज्यात खेचून आणले. पुढे छत्रपतींच्या निधनानंतर हा किल्ला शाहू महाराजांच्या ताब्यात होता, जो त्यांनी सतराशे तेरामध्ये कान्होजी आंग्रे यांच्याकडे सोपवला आणि पुढे हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. लोहगड किल्ल्याची प्राथमिक माहिती. मित्रांनो, तीन हजार चारशे फूट उंचीवरील लोणावळा या पुणे जिल्ह्यातील गावाच्या मावळ प्रांतात लोहगड हा किल्ला वसलेला आहे. हा किल्ला इंद्रायणी आणि पवनखोरे अशा दोन भागामध्ये विस्तारलेला असून विसापूर किल्ल्याला जोडण्यात आलेला आहे. हा किल्ला पुष्कळ वर्ष मराठा साम्राज्यात स्वराज्याची सेवा करत होता. स्वराज्याचे आद्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी बराच काळ या किल्ल्याला आपल्या ताब्यात ठेवलेले होते, आजपर्यंत आहे. पुण्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावर असलेला लोहगड हा मावळ डोंगर रांगेत वसलेला असून हा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. या किल्ल्याच्या मालकीबद्दल बोलायचे झाल्यास पाच वर्षापर्यंत या किल्ल्यावर मोगल वंशाचे राज्य होते. मात्र हा किल्ला स्वराज्यातच सर्वाधिक काळ राहिलेला आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी पुरंदरच्या तहाअंतर्गत तेवीस किल्ले औरंगजेबाला दिले होते, त्यामध्ये लोहगडाचा देखील समावेश होता आणि फक्त याच कारणास्तव पाच वर्षापर्यंत मुघलांनी लोहगडावर आपली पताका फडकवली. मात्र अवघ्या काही कालावधीतच इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवरायांनी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात सामील करून घेतला. लोहगड किल्ल्याच्या दरवाजाविषयी. मित्रांनो, लोहगडवर जाण्यासाठी चार दरवाजे असून त्यांना महादरवाजा, गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा आणि नारायण दरवाजा म्हणून ओळखले जाते. लोहगडाचा मुख्य दरवाजा म्हणून महाद्वार दरवाजाला ओळखले जाते. हनुमानाच्या मूर्तीचे सुंदर नक्षीकाम असणारा हा दरवाजा नाना फडणवीसांसाठी बनवला, जीर्णोद्धारित केलेला आहे असे सांगण्यात येते. लोहगडाचा प्रथम दरवाजा म्हणून ओळखला जाणारा गणेश दरवाजा हा एक मध्यम आकाराचा दरवाजा असून ह्या दरवाजाचा किल्ल्याच्या आत जाण्यासाठी वापर केला जात असे. या दरवाजाच्या आतील भागात दोन देवड्या बनवण्यात आलेल्या आहेत. असे सांगितले जाते की या दरवाजाच्या दोन्ही बाजूच्या बुरुजांच्या खाली सावळे कुटुंबीय यांचा नरबळी देण्यात आला होता. गडावर येण्यासाठी हनुमान दरवाजा नावाचा एक प्राचीन दरवाजा देखील होता. सोबतच गडावर नारायण दरवाजा देखील असून हा दरवाजा देखील किल्ल्यामध्ये थेट प्रवेश करण्यासाठी वापरण्यात येत असे. या दरवाजाचे देखील जीर्णोद्धाराचे कार्य नाना फडणवीस यांनी इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये करून घेतले होते असे सांगण्यात येते. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या जवळ धान्य ठेवण्यासाठी एक भुयार बनवण्यात आले होते.
लोहगड किल्ल्यावरील प्रेक्षणीय स्थळे. मित्रांनो, कुठलाही किल्ला बघत असताना तो किल्ला त्यातील काही वैशिष्ट्य वास्तू अथवा ठिकाणावरून आपल्या नेहमीसाठी स्मरणात राहतो. लोहगडावर देखील असे अनेक विविध ठिकाणे आहेत ज्याची माहिती लोहगड बघण्यापूर्वी आपल्याला असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. किल्ल्यावर महादरवाजाच्या आत एक दर्गा असून दर्ग्यापासून पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला एक शांत आणि प्रसन्न शिवमंदिर बघावयास मिळते. किल्ल्याच्या रक्षणार्थ तोफांची व्यवस्था करण्यात आली होती. आज आपल्याला गणेश दरवाजाच्या आतील बाजूस मोकळ्या जागी या तोफा बघावयास मिळतात. मात्र आज मितीस या तोफा मोडकळीस आलेल्या आहेत. किल्ल्यावर लक्ष्मी कोटी म्हणून एक ठिकाण असून छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरतेची लूट केल्यानंतर लुटलेली सर्वच संपत्ती या लक्ष्मी कोटीमध्ये ठेवण्यात आली होती. ही कोटी आज देखील आपण गडावर बघू शकतो. गडावर अगदी टोकावर एक कडा असून त्याचा आकार विंचवासारखा आहे, म्हणूनच या कड्याला विंचू कडा असे नाव पडले आहे. हा किल्ला प्राचीन असल्याने या किल्ल्यावर एक गुहा देखील बघावयास मिळते. या गुहेमध्ये तब्बल ऐंशी ते शंभर लोक एकाच वेळी बसू शकतात. किल्ल्यावर पाणी पिण्याच्या व्यवस्थेसाठी एक तलाव बांधण्यात आला होता, त्याला सोळा कोणी तलाव असे म्हटले जाते. लोहगड किल्ल्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, लोहगड किल्ला हा पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. लोहगड किल्ला हा सर्वात प्रसिद्ध आणि मजबूत किल्ल्यामधील एक किल्ला आहे आणि इथे खूप महान लोकांची वस्ती होती. मळवली गावाजवळच असलेला उच्च रस्ता याला नेहमी महत्त्वपूर्ण बनवतो. लोहगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या अनेक टेकडी असलेल्या किल्ल्यामधील एक आहे. हे लोणावळा हिल स्टेशन आणि पुण्याच्या उत्तर पश्चिममध्ये सुमारे बावन्न किलोमीटर म्हणजेच बत्तीस मैलच्या जवळ स्थित आहे. लोहगड समुद्रतळापासून एक हजार तेहतीस मीटरच्या उंचीवर आहे. लोहगड किल्ला एका छोट्याशा सीमेवर शेजारील विसापूर किल्ल्याशी जोडलेला आहे. लोहगड किल्ला आणि विसापूर किल्ला पुण्यापासून अंदाजे बावन्न किलोमीटर दूर मळवलीच्या जवळील प्रभावशाली टेकडीवर स्थित आहे.
लोहगड किल्ल्याची माहिती. छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात अनेक गड आणि किल्ले काबीज केले. त्यांचा राजकीय कारणासाठी खूप उपयोग झाला. हे किल्ले म्हणजे आपल्या देशाची ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेली संपत्ती आहे. आपला पुणे जिल्हा या याच किल्ल्याच्यासाठी ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचा ठरतो, कारण यातील बरेच किल्ले हे पुणे जिल्ह्यातच येतात. त्यामुळे असाच एक शिवाजी राजांनी जिंकलेला आणि महत्त्वाचा किल्ला म्हणजेच लोहगड होय. लोहगड किल्ल्याचे महत्त्व. लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा गावाजवळ मावळ म्हणजे सह्याद्रीच्या डोंगररांगेवर वसलेला आहे. या किल्ल्याची उंची अंदाजे तीन हजार चारशे फूट असून चढायला अतिशय सोपा आहे. पुण्यापासून केवळ पन्नास किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. पवन आणि इंद्रायणी खोरे या दोन भागात लोहगड किल्ला विभागलेला आहे. नंतर तसाच पुढे विसापूर किल्ल्याला जोडलेला आहे. या किल्ल्यावर मराठा साम्राज्याचे अनेक वर्ष राज्य केलेले आहे. छत्रपती शिवाजी राजांनी राजकीय कारणासाठी हा किल्ला वापरला. लोहगड किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील एक आहे. याची निर्मिती राजा सूरजमल यांनी केली. सगळ्यात उत्तम डोंगर किल्ल्यापैकी लोहगड किल्ला एक आहे. भारत सरकारने सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून या किल्ल्याला घोषित केलेले आहे. या गडावरच्या इमारती पडलेल्या आहेत. गडांचे उत्तरेकडचे टोक निमुळते होत गेले आहे. या गडाचे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेला चिरबंदी वाट. ही वाट फार कमी दुर्गावर पाहायला मिळते. या गडावर शंभर लोक झोपू शकतील एवढी मोठी गुहा आहे. या गडावर लोहगडवाडी पार केली की सर्पाकार वाट सुरू होते. या वाटेवर एकदा का पाय ठेवला की वर येईपर्यंत माणूस पहारेकऱ्याच्या दृष्टीआड जात नाही, म्हणजे हेरला जातो. लोहगड किल्ल्याचा इतिहास. हा किल्ला जवळपास सातशे वर्षापूर्वीचा आहे. अतिशय मजबूत, बुलंद आणि जुना आहे. या किल्ल्याच्या जवळ भाजे आणि बेडसे अशी बौद्धकालीन लेणी आहेत. त्याच्याही आधी म्हणजेच इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या काळात या किल्ल्याची निर्मिती झाली असावी असा अंदाज आहे. म्हणून या किल्ल्याने सातवाहन, चालुक्य आणि यादव यांच्या राजवटी पाहिलेल्या आहेत. लोहगड किल्ल्याचा इतिहास बघताना एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे हा किल्ला बऱ्याच वेळा एकाच्या ताब्यातून दुसऱ्याकडे गेला.
चौदाशे एकोणनव्वदमध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यातलाच एक लोहगड किल्ला. पंधराशे चौसष्टमध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुरहान निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. त्यानंतर सोळाशे तीसमध्ये हा किल्ला आदिलशाहीत आला. सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी राजांनी कल्याण आणि भिवंडी जिंकून घेतले आणि लोहगड विसापूर परिसर स्वराज्यात सामील करून घेतला. पुन्हा सोळाशे पासष्टमध्ये पुरंदर तहात किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला. पुढे तेरा मे सोळाशे सत्तर रोजी मराठ्यांनी तो पुन्हा जिंकला. पहिल्यांदा सुरत लुटताना आणलेली सर्व संपत्ती नेताजी पालकर यांनी लोहगडावर ठेवली. सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी लोहगड कान्होजी आंग्रे यास भेट दिला. नंतर सतराशे वीसमध्ये आग्र्याकडून पेशव्यांच्या ताब्यात आला. सतराशे सत्तरमध्ये नाना फडणवीसचा सरदार जावजी बांबळे यांनी पुन्हा त्यांच्या ताब्यात घेतला. नानांनी धोंडोपंत निस्तुरेकडे किल्ल्याचा कारभार सोपवला. सतराशे एकोणनव्वद रोजी या किल्ल्याचे बांधकाम मजबूत केले. सोळा कान असलेली बाव बांधली आणि तिच्या बाजूलाच शिलालेख कोरला. या शिलालेखाचा अर्थ असा की शके सतराशे एकाहत्तरमध्ये बाळाजी जनार्दन बानू नाना फडणवीस <clears throat> यांनी बाव धोंडो बल्लाळ निस्तुरे यांच्या देखरेखीखाली बाजी वटप्रभू यांच्याकडून बांधविली. लोहगडावरील दरवाजे. एक. गणेश दरवाजा. किल्ल्याच्या डाव्या उजव्या बा बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला आणि त्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगड वा वाडीची पाटीलकी देण्यात आली. या दरवाजाच्या आतील बाजूस शिलालेख आहेत. दोन. नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीस यांनी बांधला. या दरवाजाखाली भुयार आहे, जिथे भात आणि नाचणी साठवून ठेवली जात असे. हनुमान दरवाजा हा सगळ्यात जुना दरवाजा म्हणून ओळखला जातो. महादरवाजा हा सगळ्यात मुख्य दरवाजा आहे. या दरवाजावर हनुमान मूर्ती कोरलेली आहे. याचे काम नाना फडणवीस यांनी एक नोव्हेंबर सतराशे नव्वद ते अकरा जून सतराशे चौऱ्याण्णवमध्ये केले आहे. लोहगड किल्ल्यावरील ठिकाणे. महादेव मंदिर. हे मंदिर दर्ग्यापासून पुढे गेल्यावर उजवीकडे आहे. हे अतिशय सुंदर मंदिर आहे.
शिवकालीन तोफा. या तोफा गणेश दरवाजामधून आत गेल्यावर रिकाम्या जागेत ठेवलेल्या आणि मोडकळीस आलेल्या तोफा आहेत. लक्ष्मी कोठी. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली तेव्हा सगळी संपत्ती इथेच ठेवली होती आणि आजही ती पाहायला मिळते. विंचूकडा. हा कडा गडाच्या टोकावर गेल्यावर विंचूच्या आकाराचा जो कडा पाहायला मिळतो तो म्हणजेच विंचूकडा होय. दर्गा. हा दर्गा महाद्वाराच्या आत गेल्यावर पाहायला मिळतो. सोळा कोनी तलाव किंवा बाव. या तलावातील पाण्याचा वापर पिण्यासाठी आणि रोजच्या वापरासाठी केला जात असे. गुहा. ऐंशी ते नव्वद लोक मावतील इतकी मोठी गुहा या गडावर पाहायला मिळते आणि आहे. लोहगड किल्ला जवळील ठिकाणी. भागा गुहा. ही गुहा किल्ल्यापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. ही गुहा पूर्वीच्या काळी बुद्ध संतांचे घर होती. आर्मी घाटी. लोणावळ्यापासून बावीस ते तेवीस किलोमीटर अंतरावर लोहगड पाहायला गेल्यावर हा किल्ला पाहू शकतो. लोणावळा हे शहर एक प्रसिद्ध पहाडी भाग आहे आणि किल्ल्यापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. लोहगड किल्ल्याला कसे जाल? रेल्वे. पुणे मुंबई स्टेशनवरून लोणावळापर्यंत रेल्वेने जाऊ शकता. तिथून पुढे मावळ बसने किंवा स्थानिक वाहनाने किल्ल्यापर्यंत जाता येते. बस. लोहगड किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी थेट बस नाही. लोणावळा बस पकडून तिथून खाजगी वाहनाने उपलब्ध करून जाता येते. विमान. लोहगडपर्यंत जाण्यासाठी थेट विमानतळ नाही. सर्वात जवळचे विमानतळ पुणे आहे. तिथून खाजगी वाहने करून किल्ल्यावर जाऊ शकता. लोहगड किल्ला ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. आपल्या देशाची अशी ऐतिहासिक वास्तू एकदा तरी आपण पाहायलाच हवी. लोहगड कशासाठी प्रसिद्ध आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये किल्ल्याला ताब्यात घेतला, परंतु सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहाने त्यांना ते मुघलांच्या स्वाधीन करण्यास भाग पाडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तरमध्ये किल्ला पुन्हा ताब्यात घेतला आणि त्याचा खजिना ठेवण्यासाठी वापर केला. या किल्ल्याचा उपयोग सुरतेकडून जिंकलेल्या वस्तू ठेवण्यासाठी केला जात असे.
लोहगड किल्ला चढायला किती वेळ लागतो? सामान्य गतीने यास सुमारे एक ते दीड तास लागतो. ट्रेक करण्याची योग्य वेळ पहाटेपूर्वी किंवा पहाटेची आहे, जेणेकरून तुमच्या मार्गावर सूर्यप्रकाश नसेल. लोहगडावर किती पायऱ्या आहेत? लोहगड किल्ल्याला जवळपास दोनशे पन्नास ते तीनशे पायऱ्या आहेत, ज्या की सगळ्या सारख्या आकाराच्या नाहीत. जवळची पर्यटन स्थळे: विसापूर किल्ला अंदाजे एक किलोमीटर अंतरावर, भाजे लेणी अंदाजे तीन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर, दुधिवरे धबधबा दोन किलोमीटर अंतरावर, तुंग किल्ला आणि पवना नदी साधारणपणे आठ किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पाहण्यासारख्या काही गोष्टी: किल्ल्याच्या पश्चिमेकडील विंचूकाटा पॉईंटला भेट देऊ शकता, जे एक पर्यटकामध्ये प्रसिद्ध आकर्षण आहे. गडाला चार प्रवेशद्वार आहेत. गणेश दरवाजा: वर गणेशाच्या शिल्पामुळे याला गणेश दरवाजा असे नाव पडले आहे. भिंतीच्या दोन्ही बाजूंना दरवाजावर धारदार काटेरी खिळेही आहेत. नारायण दरवाजा नारा नाना फडणवीस यांनी पुनर्बांधणी आणि दुरुस्ती दरम्यान बांधला होता. त्याच्या शेजारी एक बोगदा खोली देखील आहे. महादरवाजा: हा दरवाजाही नाना फडणवीसांनी बनवला होता. हनुमान दरवाजा: भगवान हनुमानाच्या शिल्पामुळे याला हनुमान दरवाजा असेही नाव पडलेले आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.